मराठी कथा दगडाचा देव. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मजेदार गोष्ट ऐकूया आणि पाहूया. एकदा एक मूर्तिकार दगडाच्या शोधात जंगलातून चालला होता. जंगल खूपच घनदाट होते. या जंगलातील झाडे उंचच उंच वाढलेली होती. मूर्तिकाराची नजर मूर्ती बनवण्यासाठी दगडाच्या शोधात होती. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. जवळच एक जुळजुळ वाहणारी नदी होती. नदीच्या काठाने चालताना या मूर्तिकारास एक मनासारखा दगड दिसला. त्या दगडाला निरखून पाहिले व आजूबाजूला नजर टाकली असता आणखी एक दगड आढळून आला. पैकी एका दगडाची निवड करून मूर्तिकार मूर्ती बनविण्यास सज्ज झाला. या दगडाचा प्रथम चौकोनी चिरा बनविला पाहिजे, मग हवा तसा आकार देता येईल, असे मूर्तिकार स्वतःशी बोलू लागला. त्याने आपल्या सोबत आणलेल्या पिशवीतून मूर्ती घडविण्यासाठीचे साहित्य बाहेर काढले आणि छन्नी हातोड्याने दगडास आकार देण्यास सुरुवात केली. आजूबाजूचे जंगल हादरले. छन्नी हातोड्याचे वार दगडावर होऊ लागले. जंगलातील झाडे, पशु व पक्षी भेदरले. दगड खूपच घाबरला, रडू लागला, विव्हळू लागला. मला सोडा, मला सोडा अशी विनवणी करू लागला. मूर्तिकारास त्याची दया आली आणि त्याने त्या दगडास आहे त्या परिस्थितीत सोडून दिले आणि आपला मोर्चा दुसऱ्या दगडाकडे वळविला. दुसरा दगड घाबरला नाही, एकदम शांतपणे टाकीचे घाव सोसू लागला. त्यालाही खूप वेदना होत होत्या, परंतु त्या वेदना त्याने सहन केल्या. होणारा त्रास वरवरून अजिबात दाखवला नाही. थोड्याच वेळात त्या दगडाने सुंदर मूर्तीचे रूप धारण केले. नदीच्या काठावरील एका वेलीची काही फुले त्या मूर्तिकाराने या मूर्तीस वाहिली. बनविलेली मूर्ती मूर्तिकाराने आपल्या पिशवीत ठेवली व घराकडे निघाला. परंतु निघताना त्याचे लक्ष अगोदरच्या दगडाकडे गेले. त्याच्या डोक्यात विचार आला व त्याने तोही दगड पटकन उचलून घरी आणला. काही दिवसांनी मूर्तिकाराकडे मूर्ती घेण्यासाठी गावातील प्रतिष्ठित मंडळी आली. त्यांना ही सुंदर मूर्ती अतिशय आवडली. त्यांनी मूर्ती घेऊन तिची स्थापना एका मंदिरात केली. सोबतच पहिला दगडही त्यांना आवडला, त्यालाही ते सोबतीला घेऊन आले.
त्याची स्थापना मंदिराच्या पायरीजवळ नारळ फोडण्यासाठी केली. आता येणारा प्रत्येक भाविक नारळ फोडण्यासाठी या दगडाचा वापर करतो. फुले, प्रसाद, पूजा, आरती मात्र आतल्या मूर्तीलाच अर्पण होते. तात्पर्य, कोणतीही गोष्ट विना सायास मिळत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडालाही देवपण मिळत नाही. म्हणून कष्टाला व अभ्यासाला काहीही पर्याय नाही. मग मित्रांनो, आपणास कोणता दगड होणे आवडेल? टंगळ मंगळ अभ्यास करून जीवनभर ठोकर खाणे आवडेल की चांगला अभ्यास करून उंच भरारी घेणे आवडेल? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच कथा पुन्हा ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलचे सबस्क्राईब बटन दाबा, घंटीचे बटन देखील दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओची सूचना लगेचच आपणास मिळेल. शब्दांकन STUDENT'S BRIDGE Badvoge यांना. बाय, धन्यवाद.